हे सगळे बाल हरिभक्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीला त्यांनी दिंडी काढलेली आहे. स्वतः सगळी क्रिएटिव्हिटी करतात आणि मुलं कुठल्याही कार्यक्रमात हिरिरीने सहभाग घेतात. पालखी दिंडी काढण्याआधीची ही सगळी त्यांची जय्यत तयारी आहे. कसं काय करायचं हे सगळं प्लॅनिंग.
परत पाहिजे असेल तर.
आता बंद तिथंच. आणि पहा किती छान पालखी मुलांनी बनवलेली आहे. विठू माऊलीचं चित्र वगैरे त्यांनी स्वतः स्केच करून छान एका पुठ्ठ्यावरती चिटकवलेलं आहे. सुंदर अशी पालखी सजवली आहे आणि ज्ञानेश्वर माऊलींचाही फोटो त्याच पद्धतीने त्यांनी सगळी पालखीची छान तयारी केलेली आहे. चला इथूनच आपण दर्शन घेऊयात. हे बघा किती छान दिसत. चला तर अशा पद्धतीने मुलांचा उत्साह आपणही वाढवायला पाहिजे. आणि ही पहा छोटी रखुमाई छान तुळस तिने डोक्यावर घेतलेली आहे. अशा पद्धतीने मुलांची सगळी तयारी छान झाली आहे दिंडीसाठीची. माऊली म्हणा माऊली. चला आता मुलं आलेली आहेत पालखीवरून. छान अशी त्यांची दिंडी झालेली आहे. मस्त दर्शन झालंय सगळ्यांचं. आणि आता मी बनवते सकाळी सकाळी नाश्त्यासाठी खिचडी. उपवास आहे सगळ्यांचा. आज काय आषाढी एकादशी, सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि उपवास म्हटल्यावर काय कमी नसतं खायचं, तर जास्त खायचं असतं. आधीच आपण उपवास उद्या म्हटलं की आजच सगळी तयारी करून ठेवतो. फराळाचं भरपूर फळं वगैरे, चिवडा, लाडू सगळं आधीच आणून ठेवतो. तर आता इथं हिरवी मिरची मस्त वाटून खरडा त्याचा करून घेतलेला, तुपामध्ये मस्त फ्राय करून घेतला आणि आता मस्त उकडलेला बटाटा घालून छान तोही परतून घेतलेला आहे. आणि उपवासाला आम्ही पहा हे सैंधव मीठ खातो. शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे भाजलेल्या, मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. बटाटा उकडून भरपूर घातला की खिचडी एकदम सॉफ्ट होते.
आज घरोघरी साबुदाणा खिचडी सकाळी सकाळीच होते. आपल्या मोठ्यांबरोबर लहानांचाही उपवासच घडतो. माझा उपवास आहे, अगदी नेतानी सांगतात ते. तर आता यात साबुदाणा मिक्स करूयात आणि मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून वाफेवर शिजवून घ्यायची. खिचडी सगळ्यांनाच आवडते. माझी एक लहानपणीची आठवण आहे, मी खिचडी खाण्यासाठी उपवास करायची. हा किती छान अशी खिचडी झाली आहे, एकदम सुपर सॉफ्ट गरमागरम खिचडी. चला या सगळ्यांनी फराळ करायला.
चला तर आम्ही आलोय पहा. हा बांधलाय, पाऊस खूप येतोय ना. आम्ही आलोय विठ्ठलवाडीला. आई आहेत, देवांश गेलाय पुढे, अण्णा आणि तात्या आहेत पण सापडत नाहीयेत.
सुषमा कुंभार जिथे कुठे असतील त्यांनी खिचडी वाटप मंडपापाशी यायचंय.
हो हा, अण्णा आणि तात्या सापडत नाहीयेत.
आपले भाऊ आपली वाट बघतात आहेत.
मंदिर दाखवते, गर्दी खूप आहे.
आणि हे पहा आपल्या विठू माऊलीचं मंदिर आहे, विठ्ठल रखुमाईचं मंदिर. गर्दी खूप आहे आणि त्यात पाऊस पण पडतोय. आम्ही तर भिजलेलोच आहे. ताईंनी पॅक केलंय पहा छान वगैरे सगळं. आणि भिजण्यात एक वेगळीच मजा येते. आम्ही सगळे सोबत आहोत, देवांशही आहे. गर्दी खूप असल्यामुळे पोलीस सगळ्यांना जागरूक पण करत होते की आपापली काळजी घ्या, आपल्या वस्तूंची, सामानांची, मौल्यवान वस्तूंची. आणि आता आम्ही टिळा नाही काढलाय तर काढतोय.
राहावे, विनाकारण थांबू नये.
वरती करा ना ताई.
ज्या भाविकांचे दर्शन झालेले आहे त्यांनी पुढे पुढे चालत राहावे, विनाकारण थांबू नये.
हा थोडं वरती करा.
स्त्रियांची व पुरुषांची रांग वेगवेगळी आहे. स्त्रियांनी मोबाईल, लहान मुलांचा हात सोडू नये. ज्या भाविकांचे दर्शन झालेले आहे त्यांनी पुढे.
बघा दर्शन झाल्यावर गंध लावला आपण. हा पाऊसच एवढा येतोय.
गणेश बालाजी भुईनळ याचे पालक पोलीस मदत केंद्राजवळ आलेले आहेत, त्यांनी पोलीस केंद्राशी संपर्क साधावा.
दादा बघू तुझा गंध.
गणेश बालाजी भुईनळ.
पाऊस खूप येतोय आणि हा नदीकाठचा परिसर आहे. तर पाहू शकता हे भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. पाण्याखाली जात आहे, नदीला पाणी सोडलेलं आहे भरपूर, त्यामुळे तिथे जाण्यासाठी मनाई आहे. तर इथूनच आम्ही दर्शन घेतलंय छान असं मस्त हे प्रति पंढरपूर आहे, विठ्ठलवाडी श्री तीर्थक्षेत्र.
ताई इकडून या. तर मागे पुंडलिकाचं मंदिर दिसतंय, सोडत नाहीये तिथे. हा जाऊ द्या ना, सेफ्टी आहे, सेफ्टी आहे पावसापासून.
सगळे हरिभक्त आहेत.
हा चला इथूनच दर्शन घेतलंय, खाली काही सोडत नाही.
बघा, दादांनी आणली छत्री. एवढ्या गर्दीत छत्री मागवली, गर्दीत छत्री आणि आम्ही भिजतोय. हा, आणि इथं भेटलेत भक्त पुंडलिकाच्या इथे.
रोहित कडसे सर यांचं शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान स्वामीनारायण.
बघू देवांश काय घेईल, बघू काय घेतलं. लेझर काय कामाचं आहे ते?
त्याचं आहे मग.